Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करण्याचे नुकतेच गोपनीय आदेश पोलीस प्रशासनाकडून अवैध व्यावसायिकांना मिळाले असून तात्काळ अनधिकृत वरली मटक्याचे दुकाने बंद होणार आहेत. नुकतीच काही वेळापूर्वी सिटी न्यूजनं काही वेळापूर्वी या उपोषणाला घेऊन संदर्भात सडेतोड बातमी प्रसारित केली होती. अवैध धंदे बंद करावे, आमरण उपोषणाची जागा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देण्यात यावी या प्रमुख मागण्यांसह अकरा जिल्ह्यातील नागरिक ज्वलंत समस्या घेऊन सुरू असलेल्या आझाद हिंद संघटनेच्या आमरण उपोषणाच्या मागणीतील अवैध धंदे बंद करण्याची प्रमुख मागणी उपोषणाच्या सातव्या दिवशी अखेर पूर्ण झाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांची गाडी अडवून काळे झेंडे दाखवल्यामुळे पोलीस प्रशासनाकडून अवैध धंद्यांना बंद करण्याचे आदेश निघाले. अवघ्या एका तासात जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे बंद झाले. अखेर आझाद हिंद रणरागिण्यांचा हा मोठा विजय असून बावीस मार्च पासून आझाद हिंद महिला संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्षा पंचफुलाबाई गवई या आमरण उपोषणाला बसल्या. सदर आंदोलनाची जिल्हा प्रशासनानं थट्टा उडवण्याचा प्रकार सुरू केल्यामुळे आझाद हिंद आक्रमक झाले. उपोषणाच्या सातव्या दिवशी आंदोलनाची यशस्वीता होत असल्याचं एकंदरीत चित्र समोर येत आहे. अद्याप उपोषण सुरू असून आमरण उपोषण आंदोलनासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील जागाही मिळावी ही प्रमुख मागणी अद्याप बाकी असल्यामुळे आमरण उपोषण आंदोलनाचा एल्गार अद्याप सुरूच आहे. City news Buldhana.